नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद आले महादेव पार्वती मांडीवर बसले गणपती आले महादेव पार्वती मांडीवर बस गणपति बेलवाहु शङ्कराला फुलवाहु पार्वतीला दुर्वाची जुडिवाहु गणपति ला दुर्वाची जुडीवाहु गणपति ला आल महादेव पारापति मडीवर बसल गणपति बेलवाहु शङ्कराला फुलवाहु पार्वतीला दुर्वाची जुडिवाहु गणपतीला दुर्वाची जुडीवाहु गणपतिला शिव शम्भु सादा भोडा त्याला श्रीफल अक्ष अक्षदा शिव शम्भु सादा भोडा श्रीफल अक्षा बेलवाहु पिण्डिलाहु बेल पिण्डिला दुर्वाची जुडीवाहु गणपतिला बेलवाहु पिण्डिला दुर्वाची जुडीवाहु गणपतिला शंकर पाराबती मण्डी चले गणपती बेलवाहू शंकराला फुलवाहू पार्वतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला हिरव पातळ पार्वती मातेला हिरवा चुडा भरू हाताला हिरव पातळ पार्वती मातेला वा चुडा भरू हाताला खण नारळ ओटी पदराला खण नारळ ओटी पदराला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला आले महादेव पाराबती मांडीवर गणपती बेलवाहु शंकराला। फुलवाहू पार्वतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला हळदी कुंकू हार गणपतीला ताळवी नामृदुंग वाजे भजनाला हळदी हार गणपतीला ताळवी नामृदुंग वाजे भजनाला वंदन चरणाला वंदन चरणा जुडी वाहू गणपतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला आले महादेव पाराबती मांडीवर बसले गणपती बेल वाहू शंकराला फुल वाहू पार्वतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला दुर्वाची जुडी वाहू गणपतीला